हे दादा आवाज वाढव, ताई आवाज वाढव, आता आलंय धुळ्याचं इलेक्शन. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. ताई मायाक्का विचार केला का पक्का? चांगल्या उमेदवारावरतीच मारा शिक्का. हे आलिया धुळ्यात मनपा निवडणूक, उगवले उमेदवार आज हे दारात. हे आलया धुळ्यात मनपा इलेक्शन, दारुदारी जाऊन मागता हे मतदान, मागता हे मतदान. दारी म्हणतो उमेदवार हे करू ते करू, निवडून गेला की मग खिसा भरू खिसा भरू. मग असा उमेदवार निवडायचा का? मग कसा जो आपल्या शहराची आपल्या वार्डाची प्रगती करेल. हे आवाज वाढव कशासाठी? विकासासाठी आणि प्रगतीसाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे रस्ते गटारी किती विकास काम झाली, रोज नळाला तुमच्या येत का हो पाणी? गरजा पूर्ण करेल तुमच्या त्यालाच मतदान करा, त्यालाच मतदान करा दादा, त्यालाच वोटिंग करा, त्यालाच वोटिंग करा. हे आवाज वाढव कशासाठी? चांगल्या रस्त्यांसाठी, स्वच्छ पाण्यासाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. अमूल्य मतांची किंमत तुम्ही घेऊ नका, मी महाराष्ट्र चॅनलची विनंती ही ऐका. चांगले इमानदार उमेदवार निवडून आणा, उमेदवार निवडून आणा, हे आवाज वाढव कशासाठी? स्वच्छ शहरासाठी, जनतेच्या विकासासाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलच्या आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ आहे या कार्यक्रमात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण प्रभाग क्रमांक 2 मध्ये आहोत. आपल्यासोबत काही इकडे या विभागातले मतदार पण आहेत आणि उमेदवारां जे आहेत त्या उमेदवारांसोबत प्रचारासाठी जे काही त्यांचे कार्यकर्ते आहेत ते देखील कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, नक्की या प्रभागामध्ये काय त्यांना प्रतिसाद मिळतोय आणि काय इकडच्या समस्या आहेत. ताई नमस्कार. आधी तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठल्या चिन्हावरती उभे आहेत ते सांगा आणि मग आपण पुढे चर्चा करू.
माझे नाव साधना रवी बाविस्कर उर्फ गवडे, म्हणजे माझं माहेरचं आडनाव गवडे आहे. त्यानंतर मी नॅशनलिस्ट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातून उमेदवारी करते आहे. माझे चिन्ह तुतारी वाजविणारा माणूस. आणि त्यानंतर मी म्हणजे म्हणायला गेलं तर मला खूप छान माझ्या कॉलनी एरियातून किंवा माझ्या आदिवासी एरियातून मला खूप छान प्रतिसाद मिळतोय. पण बीजेपीचा जो म्हणजे आमच्यावर प्रेशर आहे, त्या प्रेशरमुळे कुठेतरी लोक घाबरतात. बीजेपी काय करतंय, पैशांचा धाप दाखवतंय. आता कालचीच गोष्ट घेऊन घ्या, मी माझ्या इंस्टाग्राम आयडीला पोस्ट केली आहे. कालचा विषय असा झाला की छाननीच्या वेळेस जेव्हा मला अनुक्रमणिका सरांनी व्हॉइसमध्ये सांगितली, मी लिस्ट तर काही मला त्यांनी सांगितली नाही, पण व्हॉइसमध्ये जेव्हा सांगितली तर त्यांनी मला अनुक्रमणिका 6 सांगितली. मी पूर्ण प्रचार हा अनुक्रमणिका 6 याच्यानेच केलेला आहे. आणि काल जेव्हा मी मशीन टेस्टिंगला गेली ईव्हीएम मशीनच्या, त्यावेळेस मला तिथं अनुक्रमणिका 2 हे कळलं की माझी अनुक्रमणिका 2 आहे.
तोच तुमचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ व्हायरल होतोय शहरामध्ये आणि त्याच अनुषंगाने आपण म्हटलं की नक्की काय आहे तुम्हाला जो काही देण्यात आला आयुक्तांकडून तो 6 नंबर देण्यात आला आहे आणि तुम्ही ज्यावेळेला ईव्हीएम मशीनसाठी तुम्हाला बोलवलं की तुम्ही एकदा चेक करा की आम्ही काय करतोय ते, त्याच्यामध्ये तुमचा 2 नंबर निघाला. मग त्यांचं म्हणणं काय होतं, त्यांच्या चूक लक्षात आली का त्यांच्या?
त्यांचं म्हणणं असं आहे की चुकी तुमची किंवा आमची नाही आहे. आता ते जी लिस्ट आलेली, ती जी मशीनची नेम लिस्ट, ती चेंज होऊ शकत नाही, त्याला आम्ही काहीही नाही, मी पर्याय नाही आहे. आणि मग मी बोलली त्यांना की ठीक आहे, तुम्ही मला असं नकार देताय तर त्यांनी मला सांगितलं पण नाही तुम्ही अर्ज द्या की ना द्या, ते इग्नोर करत राहिले. आपण एका साहेबाला बोलवलं तर दुसरे साहेब येतात, दुसरे आले तर तिसरे येतात, पण ज्यांना बोलवलं ते येतच नाही, ज्यांनी नंबर सांगितला ते येतच नव्हते. आणि मग मी त्यांना बोलली की मी ठीक आहे, मी त्या रूमची रेकॉर्डिंग काढेल जिथं आपल्याला चिन्ह घोषित केलं गेलं किंवा अनुक्रमणिका घोषित करण्यात गेली. मग त्यानंतर ते विषय मी सोडला की चला चिन्हप्रमाणे आपल्याला वोटिंग होऊ शकते.
तर त्यानुसार मी मम्मीला पण म्हटली की ठीक आहे मम्मी, हा विषय सोडून दे, ठीक आहे, आपलं चिन्ह जे आहे ते लोकांच्या नजरेत आहे, लोकांच्या घरोघरी आपण पोहोचवलेलं आहे, आपण आपली 501% आपण आपला प्रयत्न केलेला आहे.
नाही, आता जसं तुम्ही म्हणताय की तुम्ही अनुक्रमांक 6 वरती प्रचार करतायत आणि तिथे गेल्यावरती तुम्हाला त्यांनी 2 दिलाय, मग आता ज्याला त्यांनी 2 दिलाय त्याला काय नंबर दिलाय त्यांनी, काय तुम्ही याच्यावरती सांगाल? त्यांना तुम्ही विचार नाही करत, आम्हाला तुम्ही जर 6 दिलाय आणि तुम्ही आम्हाला 2 सांगताय, तर मग ज्याला त्यांनी 2 दिलेला आहे समजा, मग तो किती नंबरवरती प्रचार करतोय, काय सांगाल तुम्ही याच्यावरती?
त्यांनी मला त्या गोष्टीला बोलायला चान्सच दिला नाही की मी त्यांना काही प्रश्न करू शकते. त्या गोष्टीला त्यांनी चान्स दिला नाही, म्हणून तो प्रश्न तिथेच सोडण्यात आला. आणि पुढची जी प्रक्रिया आहे मशीन चेकअपची, जे म्हणजे ते वोटिंग वगैरे दाखवत होते, कसा वोट पडेल, कसा रिझल्ट येतील, ती चेकिंगला प्रक्रियाला स्टार्ट झाली जेव्हा 2 नंबर वार्डाची प्रभाग क्रमांक 2ची, तर मग त्यावेळेस तिथं उमेदवार म्हणून मी एकटी होती आणि माझ्यासोबत माझी मम्मी होती. 2 नंबर वार्डातून म्हणजे प्रभागातून कोणी उमेदवारही नव्हते आणि कोणाचे प्रतिनिधी आलेले नव्हते. मग त्यानंतर जेव्हा ते वोटिंग मशीनसाठी जेव्हा चेकिंग झाली ईव्हीएम मशीनची, तर त्यावेळेस अ ब क ड प्रमाणे त्यांनी मतदान करून दाखवलं. पण ज्यावेळेस रिझल्टचा टाइम आला तर त्यावेळेस अ चा रिझल्ट एकदम प्रमाणे झाला, पण बी, ब आणि क हे डायरेक्ट म्हणजे तिथं रिझल्ट दाखवलाच नाही, डायरेक्ट ड चा रिझल्ट त्यांनी तिथं दाखवला. मग मी त्यावर त्यांना क्वेश्चन केला की मी ऑब्जेक्शन घेतलं की सर इथं ब आणि क चा रिझल्ट दाखवत नाहीये, मग पुढचं कसं, इथं तर डायरेक्ट आतापासूनच रिझल्ट दाखवण्याला प्रॉब्लेम येतोय. मग त्यांनी सांगितलं सरांनी, मॅडम म्हणे ठीक आहे, तुमच्या कन्फ्युजन दूर करण्यासाठी आपण पुन्हा रिझल्ट बघू. मग जेव्हा तो रिझल्ट बघण्यात आला दुसऱ्यांदा, तर दुसऱ्यांदा जेव्हा रिझल्ट बघितला तो अ ब क ड प्रमाणे, तर अ आणि ब चा प्रामाणिकपणे रिझल्ट तिथं दिसला. पण जेव्हा क चा टाइम आला तर तिथं आम्ही 5 उमेदवार आणि 6वा नोट म्हणून होतं, बरोबर, तर 6वा नोटा म्हणून होतं. तर जेव्हा ते नोटा म्हणून 1 2 3 जसं रिझल्ट दाखवलं, तर जेव्हा 5व्या नंबरचा रिझल्ट दाखवण्याचा टाइम आला तेव्हा डायरेक्ट 7 उमेदवारांचा रिझल्ट तिथं दाखवण्यात येत होता. मग मी त्यांना तेव्हा पण त्यांना सांगितलं की सर इथं बघा आता 6च्या जागी नोटा धरून 6 उमेदवारांचा रिझल्ट किंवा 6 व्यक्तींचा रिझल्ट दाखवायला पाहिजे, मशीनने 7चं दाखवताय. मग ते म्हटले की ठीक आहे मॅडम, आपण डचं पण ट्राय करून घेऊ. मग जेव्हा त्यांनी डचं ट्राय केलं, ड मध्ये 9 उमेदवार आहे आणि 10वा नोटा आहे. तर जेव्हा 10 म्हणजे आपल्याला रिझल्ट दाखवायचे होते त्यावेळेस 1 ते 8 पर्यंतचा रिझल्ट एकदम मशीनने प्रामाणिकपणे दाखवला. पण जेव्हा 9 उमेदवारचा रिझल्ट दाखवायचा टाइम आला त्यावेळेस डायरेक्ट 19 म्हणजे 19 लोकांचा तिथं रिझल्ट दाखवतो. मग त्यावरच मी तिथं ऑब्जेक्शन घेतलं आणि जेव्हा मी ऑब्जेक्शन घेतलं तर जे आयुक्त मला जे अनुक्रमणिका दिलेली ते आपल्या ITI कॉलेजला जे आयुक्त साहेब होते ते आले, त्यांना मी सांगितलं सर ह्या मशीनमध्ये असा असा घोळ होतोय. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की ह्या मशीन, आणि मशीन एकदम क्लिअर दिसत होतं. अहो मी जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये थोडंफार मशीनचा व्हिडिओ आला असेल, कारण व्हिडिओ मी नाही बनवला, तो दुसऱ्यांनी बनवला.
पण तो व्हिडिओमध्ये थोडंफार मशीनचं दिसत असेल तर त्याच्यात एकदम क्लिअर क्लिअर आकडेही दिसत होते आणि क्लिअरपणे त्याचा डिस्प्ले होता. पण ते आयुक्त साहेब आले आणि त्यांनी म्हटलं की मशीनवर आकडे हे व्यवस्थित दिसत नाहीये, तर आपण डिस्प्ले मशीनचा खराब आहे, तर ते लगेच मशीन चेंज करायला लागले. मशीन ते बदलत असताना मी त्यांना बोलली, तुम्ही मशीन बदलू नका, मी माझे अधिकारी बोलवते, माझे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत मी त्यांना बोलवते, मी माझ्या घरच्यांना बोलवते, किंवा 2 नंबर वार्डात किंवा 2 नंबर प्रभागात जे उमेदवारी करतायत ते माझे पक्षाचे असो किंवा अपक्षाचे असो किंवा माझे विरुद्ध असो, माझे कॉम्पिटिशनचे असो, मी त्या उमेदवारांना इथं बोलवते आणि त्यांना सांगते की हा प्रॉब्लेम आहे, तुम्ही अजून मशीन चेंज करू नका किंवा बदलू नका. पण त्यांनी माझा एकही शब्दाने न ऐकता ते मशीन चेंज केलं किंवा बदलण्यात आलं आणि तो प्रॉब्लेम तिथं माझाच नाही झाला, तिथं तृतीयपंथी होते त्यांच्यासोबतही काहीतरी झालं, ते मला नाही माहीत काय झालं, पण त्यांनी तिथं आवाज उचलला होता माझ्यासोबत सोबत.
आपण पाहतोय की ज्या वेळेला सगळ्यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आणि सगळ्यांना प्रभाग क्रमांक देण्यात आले, सगळ्यांना अनुक्रमांक देण्यात आले, त्यावेळेला जे अनुक्रमांक दिले तो अनुक्रमांक तिथे न न निघता दुसराच अनुक्रमांक तिथे निघालेला आहे. अशा प्रकारचा जो काही घोळ आहे त्या अशा प्रकारचा घोळ या ताईंनी तिथे त्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिला, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची यांची जी काही तक्रार आहे ती न ऐकता त्यांच्या मताप्रमाणे, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे. हा जो काही प्रभाग आहे, ताई साहेब तुम्ही फिरतायत, काय मतदारांच्या काय अपेक्षा आहेत, काय म्हणतायत मतदार?
म्हणजे आपले जे मतदार वोटर जनता आहे,
हा, किंवा काय म्हणजे गेल्या आपल्याकडे काय कामं राहिलीत बाकी व्हायची किंवा काय झालं पाहिजे या याच्यामध्ये काय कामं झाली पाहिजेत, काय तुमच्याकडनं अपेक्षा करतायत लोक?
आपल्या रोडाचे काम एक मिनिट. माझ्याकडनं जनतेची एकच अपेक्षा आहे, जे माझ्या आदिवासी समाजाचे जे पण म्हणजे वोटर आहेत त्यांची एकच अपेक्षा आहे की आतापर्यंत आमच्यापर्यंत लाईटाची सुविधा झाली नाही, रस्त्याची सुविधा झाली नाही, पाण्याची सुविधा झाली नाही. आमचे एकदा नाही तर चार चारदा आमचे घरकुलचे फॉर्म भरले, नगरसेवक आला किंवा कुणी म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आले, त्यांनी चार चारदा घरकुलचे फॉर्म भरले, घरकुलचे फॉर्म भरून फक्त ते पेंडिंगला ठेवले. आतापर्यंत त्याच्यावर कुठलाही ॲक्शन न घेता आमचा आतापर्यंत कुठल्याही मूलभूत गरजा किंवा आमच्या कुठल्याही सुख दुःख काहीही असो त्या गोष्टींवर कधीही त्यांनी ॲक्शन घेतलं नाही. आम्ही कधी त्यांच्या दारी गेलो नगरसेवकचा तर आम्हाला त्यांच्या घरातून फॅमिली मेंबरतून एकच सांगण्यात येतं की आम्ही दादा आता घरी नाही आहेत किंवा दादा आता झोपलेले आहेत किंवा दादा संध्याकाळी भेटतील, किंवा आपल्याला कधी त्यांच्याकडनं जसं नगरसेवकचा दाखला, आपला रहिवासी दाखला नगरसेवकचा असतो तो कधी घ्यायला गेलो तर ते आपल्याला डायरेक्ट म्हणतात वाईन शॉपला जा, दादा आता इथं नाही आहेत. मग ते आपल्या जनतेचं एकच म्हणणं आहे की आज आपली जी तरुण पिढी आहे ती कधी जात असेल वाईन शॉपवर तर वाईन शॉपवर दाखला घ्यायला गेल्यानंतर आपण तर आपल्या दुसऱ्या हेतूने गेलेलो आहे, पण जी आपल्याला दुनिया बघते किंवा नातेवाईक बघतायत ते तर एकच म्हणतील ना, अरे तो तो अमुक अमुकचा पोरगा तर तिथं दिसला, तो कॉलेजला जातो का दारू प्यायला जातो. त्यामुळे लोकांचं एकच म्हणणं आहे, आता नवीन चेहरा, मला प्रतिसाद खूप छान मिळतोय. माझ्या जे पण माझे कॉन्टॅक्टमध्ये आहेत, माझे जे नातेवाईक आहेत किंवा माझी जी फॅमिली आहे आदिवासी फॅमिली किंवा माझे जे समाजाचे आपले बुद्धिस्ट ओपनमध्ये, म्हणजे ऑल समाज, म्हणजे हा सर्वसाधारणमध्ये सर्वांचा मला खूप छान खूप छान प्रतिसाद मिळतोय.
म्हणजे ऑल समाज, बरोबर.
आणि आमच्या सर्वांचं एकच म्हणणं आहे किंवा माझ्या मागे माझ्यासोबत जे पण आहेत, जे पण मला साथ देत आहेत, तर त्यांचं एकच म्हणणं आहे, पैसा आला गेला तो आज आहे उद्या नाही आहे, पण आम्हाला आमचा उमेदवार पाहिजे जो आमच्यासाठी अर्ध्या रात्री उभा राहील. आणि तुम्ही असे, तू जरी आत्ता आली असेल पण तुझे जे पप्पा आहेत ते अर्ध्या रात्री आमचा फोन आला किंवा आम्ही आलो तर आमच्या सोबत धावून येतात, तुझे भाऊ आहेत, सर्व आमच्यासाठी धावून येतात.
आपण पाहतोय की आम्ही ज्यावेळेला आमच्याकडे काही फॉर्मवरती शिक्क्या पाहिजे असतात किंवा काही काम असतं त्यावेळेला आम्ही त्या नगरसेवकाकडे जायचो, पण आम्हाला उत्तर मिळायचं की दादा झोपले, आता दादा उठले आणि दादा वाईन शॉपला गेलेत. तर या प्रकारचा आमच्या मनावरती आणि उमेदवारांवरती, आपल्या या मतदारांवरती काय परिणाम होत होता तो सगळा त्यांनी सांगितला आहे. मी तेच म्हणेल की असा हा दादा जर आता निवडणुकीमध्ये जागा झाला असेल आणि त्याने तिकीट मिळालं, त्याला तिकीट मिळालं असेल, तो आता मतदान मागत असेल, तर त्याला मी असं म्हणतो की त्याला झोपूनच ठेवा, त्याला झोपून ठेवा, त्याला पुन्हा निवडून देऊ नका तुम्ही त्याला. अशा प्रकारचे जे काही मुजोर उमेदवार आहेत जे आपल्या प्रभागातल्या लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात, त्या लोकांना तुम्ही झोपवायचं काम या इलेक्शनमध्ये तुम्ही केलं पाहिजे. काय सांगाल तुम्ही? तुम्ही फिरताय, प्रचार करताय तुम्ही त्यांच्यासोबत, काय अपेक्षा आहेत लोकांच्या, लोकांचं काय म्हणणं आहे?
लोकांच्या ह्याच अपेक्षा आहे की आपल्या प्रभागातील महिला आहेत, वयस्कर वयोवृद्ध महिला आहेत किंवा तरुण महिला आहेत, जे काही शिक्षित मुली आहेत, यांच्यावर दूरसंचार केला जातो, अत्याचार होतो.
बरोबर बरोबर.
तर त्यांची पब्लिकची मांग आहे आमच्याकडे की बुवा CCTV camera प्रत्येक चौकामध्ये लागले पाहिजे.
लागले पाहिजे. बरोबर बरोबर बरोबर.
हे आपल्यालाही कळतं, ते लावणं गरजेचं आहे. किंवा आमच्या आदिवासी महिला कधीही किती टाईम बे टायमाला कामधंद्यांवरून येतात, त्यांचीही छेडखानी होते, तेही चुकीचं आहे.
कामाला येतात. बरोबर आहे.
कॅमेरे वगैरे राहिले तर त्वरित आपण त्या ॲक्शन घेऊ शकतो, गुन्हेगाराला पकडू शकतो आपण.
त्वरित आपण ऍक्शन घेऊ शकतो. बरोबर बरोबर. काय सांगाल दादा, काय लोकांची अपेक्षा आहे, काय झालं पाहिजे वार्डामध्ये, काय म्हणतात, काय चर्चा असते सातत्याने?
लोकांची काय अपेक्षा असते, ते म्हणतात रस्ते झाले पाहिजे, लाईटा झाली पाहिजे आणि आमचा हक्काचा उमेदवार आमच्या वार्डातच पाहिजे, आम्हाला एनी टाईम कामात येईल असं.
बरोबर. आपण पाहतोय की संपूर्ण धुळे शहरात आपण फिरतोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, मतदारांच्या प्रतिक्रिया घेतोय, जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय की इथं 5-5 वर्ष नगरसेवक फिरकत नाही, नगरसेवक ज्यावेळेला निवडणुकीला उभे राहतात त्यावेळेला आश्वासनं देतात आणि नंतर फिरकत नाही, आणि मग आम्ही त्यांच्याकडे गेलो की आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर देखील त्यांची भेट होत नाही. मित्रांनो, मी तेच म्हणेल की ही जी काही निवडणूक आहे, ही निवडणूक खरं म्हणजे अतिशय निर्णायक अशी निवडणूक आहे, आपला अधिकार मिळवण्याची ही निवडणूक आहे. या निवडणुकीत तर तुम्ही विचार केला पाहिजे की बाबा आपल्याला जो काही उमेदवार आहे, आपल्यासाठी धावून जाणारा उमेदवार आहे, त्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे, त्या उमेदवाराला आपण सहकार्य केलं पाहिजे आणि तसं केलं तरच आपल्या विभागाचा विकास होईल आणि आपला जो काही विभाग असेल, आपला जो काही प्रभाग असेल, आपला जो काही एरिया असेल, ते एरियातल्या आपल्याला समस्या सोडवता येतील. अनेक नगरसेवक असे देखील आहेत, त्यांना तुम्ही शोधून काढा की जे आधी वेगळ्या वार्डात उभे होते, वेगळ्या प्रभागात उभे होते, त्या वार्डामध्ये फिरकलेच नाहीत, आता ते दुसऱ्या प्रभागामध्ये उभे आहेत आणि त्या प्रभागामधनं ते अतिशय निर्लज्जपणे मतं मागताना आपल्याला दिसत आहेत. तर अशा उमेदवारांना देखील तुम्ही शोधा आणि त्यांना देखील झोपवण्याचं काम तुम्ही या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये करा. थोड्याशा आमिषासाठी, थोड्याशा प्रलोभनाला आपण बळी पडतो आणि मग ते नगरसेवक तुमच्याकडे 5 वर्ष फिरकतच नाही. जे काय प्रलोभन असेल, जे काय आमिष असेल, ते सगळं आपल्या बापाचे असं समजा. आणि माझं असं म्हणणं आहे की त्याने काम केलंच पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये तो मतं मागायला आलेला आहे तर त्याच्याकडून प्रभागाचा विकास हा करून घेतलाच पाहिजे. आपण सगळ्या मतदारांनी जर एकी केली तर कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी काही गोष्ट आहे ही अशक्य नाही आहे असं मला वाटतं. पुन्हा आपण आवाज वाढव या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि मी महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून नवीन उमेदवारांशी नवीन प्रभागामध्ये जाऊन चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय.